शेतकरी बांधवांनो, आता जे काही आपल्याला <clears throat> natural शुगरच्या माध्यमातून जे काही मूलभूत बेणं दिलेलं आहे, ब्रीडर सीड आहे ते, तर ह्या ब्रीडर सीडची आपण आपल्या शेतामध्ये लागवड केल्याच्या नंतर त्याच्यापासून जे तयार होणार आहे तर ते पायाभूत बेणं आहे, फाउंडेशन, आणि ते फाउंडेशनचं पुन्हा आपलं सर्टिफाय होईल. तर हे त्रिस्तरीय बेणेमाळा तयार करतोय आपण. तर हे करत असताना आपल्याला ह्या ज्या काही आता ही जी ऊस आणलेले आहेत ना, हे मूलभूत बेण्याचे, तो जवळपास आपल्याला म्हणजे नवीन व्हरायटीचा तसा पाहायला गेलं तर 52 रुपयाला जे आहे ते एक ऊस अशा पद्धतीनं तो पडलेला आहे. तर त्याच्यामुळे एवढ्या महागाचं बेणं जे आहे ते डायरेक्ट आपण कांडी कशी लावतो तसं न लावता आपल्याला काय करायचं आहे, एक डोळा पद्धतीनं जे आहे ते सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून इथं जे आहे ते रोप तयार करणार आहे. तर हे रोप तयार करण्यासाठी काय प्रोसिजर करायची आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्या जे काही खराब झालेले जे काही ताडपत्रे असतात ना, तर अशी ताडपत्री आपण खाली घ्यायची आहे. त्याच्यावर हे सोयाबीनचं जे काही आपण प्लास्टिकचं हे टाकतो ते आपण घ्यायचं आहे. आपल्याकडे हे उपलब्ध नसलं तर हे नसलं वापरायचं, सरळ हे खताचे पोते असतात आपल्याकडं. तर हे खताचं पोतं काय करायचं, हे ह्या साईडनं कट करायचं आणि ह्या साईडनं कट करायचं. म्हणजे हे एल टाईप कट केल्याच्या नंतर काय होतं, ही फक्त बाजू जी आहे ते राहणार आणि हे उघडं होणार, आणि मग हे उघडं झालं की एक पट्टी त्याची तयार होती. अशा पट्ट्यासुद्धा आपण जे आहे ते रानामध्ये जवळजवळ जवळ अशा पट्ट्या जेवढ्या लागणार आहेत हे बेन अंतरण्यासाठी तेवढ्या आपण घेऊ शकतो किंवा घ्यायला पाहिजेत. आता दुसरा विषय, रानामध्ये आपल्याला हे माती जी काही लागणार आहे तर अखंड हे न करता आता इथं काय केलं आहे, माती जी टाकलेली आहे ना, ही दोन बोट माती जी आहे ते टाकलेली, तर ही इथल्या बाजूच्या रानातली टोपल्यानं आणून टाकलेली आणि दोन बोटाचा जो आहे तो हा इथं थर जो आहे तो केलेला आहे. मग इथं असं नसेल करायचं, सरळ काय करायचं, थोडंसं लहान ट्रॅक्टरनं रोटर चालवायचं त्या रानामध्ये आणि ह्या पट्ट्या आतरून घ्यायच्या. ह्या साईडनं पत्ते जर आतरून घेतलं तर ही जागा रिकामी राहते, तर ह्याच्यातली माती जरी आपण इकडे उचलून टाकली तरी चालती. अशा पद्धतीने हे असं नियोजन केलं नंतर बेणं हाणताना मात्र लक्षात घेणं गरजेचं आहे की बेणं कांडी कशी हाणायची आहे. तर कांडी खाडताना आपण आता बघा, हा ऊस आहे, उभा ऊस आहे, तर हे उभ्या ऊसामध्ये बघा ही आता ही बघा आम्ही कांडी खांडलेली आहे. तर ही बघा आता ही वरचा डोळा अशी बाजू आणि वरचा भाग जो आहे तो एक भाग वरचा एवढा सोडायचा आणि खालचा भाग मात्र तीन भाग खालचे, अशा पद्धतीने आपल्याला कांडी हाणायची आहे. काही लोक असं अर्धात किंवा इथली बाजू कमी ठेवणं असं करतात, तर तसं न करता अशा पद्धतीनं आपल्याला डोळा खांडायचा आहे. तर सगळं जर बघितलं तर <clears throat> हे बघा, हे सगळं जे आहे ते अशा पद्धतीनं जे आहे ते केलेलं आहे. बघा, हे सुद्धा तशाच पद्धतीनं खांडलेलं आहे. ही काळजी जी आहे ते आपण खांडताना घेणं गरजेचं आहे. दुसरा विषय आणखीन काय, ह्याच्यासाठी वाढ कांड जे आहे ते बघा इथं आता आहे एवढं मोठं सगळं हे डोळे जे आहेत ते हे फेकून दिलेले, तर हे वाढ कांडी जी आहे ते आपल्याला घ्यायची नाही. दुसरा विषय इथं आपण जर बघितलं तर पांगशा फुटलेलं, त्याच्यानंतर त्याला मुळ्या फुटलेलं बेणं जे आहे ते आपण तिथं घ्यायचं नाही, ही काळजी घ्यायची. आता दुसरा विषय, हे इथं <clears throat> अंथरल्याच्या नंतर माती टाकून घेतल्याच्या नंतर आणि कांडी खांडल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, क्लोरोपायरिफॉस 50% क्लोरोपायरिफॉस जे आहे ते 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली आणि थायोफेनेट मिथिल किंवा क्लोरो आपलं कार्बेंडिझम साफ नावाने येते ते दोनपैकी एक कोणतं पण किमान 1 ग्राम प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे जे आहे ते पाण्यामध्ये अशा पद्धतीनं द्रावण तयार करून घ्यायचं आहे. आणि कोराजन, आता हे कोराजन कशासाठी घेतलं तर लवकर येणारी खोडकीड असेल, वायरवर्म असेल तर त्याच्या व्यवस्थापनासाठी कोराजन अशा पद्धतीनं आपण ह्याच्यामध्ये द्रावणात घेतलं आहे. आणि दुसरं जे आहे ते ह्याच्यात बेणे प्रक्रिया 15 मिनिट करायची आहे आपल्या ह्या द्रावणामध्ये. आणि नंतर वसंत ऊर्जा जी आहे तर वसंत ऊर्जा जी आहे ते आपण 1 लिटरला किमान 5 ते 10 मिली या प्रमाणाची घेऊन ह्याच्यामध्ये दुसरी बेणे प्रक्रिया 15 मिनिटासाठी ह्याच्यामध्ये करायची. मग आता बेणे प्रक्रिया करत असताना रासायनिक कीटकनाशकाच्या द्रावणामध्ये आपण असं साडीचं एक पटकर घ्यायचं आहे आणि साडीचं पटकर असं चौकोनी जे आहे ते ह्याच्यावर टाकून घ्या. अशा पद्धतीनं चारी कोपरे कडेला येतील अशा पद्धतीनं आपण जे आहे ते ह्याच्यामध्ये हे साडीचं पटकर अंथरून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे आहे ते आता ह्या कांड्या ज्या आहेत ते आपल्याला टाकून द्यायच्या बेणे प्रक्रियेसाठी. ह्याच्यामध्ये आपल्याला हे 15 मिनिट कांड्या अशाच ठेवायच्या. हे कशासाठी करतोय की हे रासायनिक कीटकनाशक आहे, ह्याचा डायरेक्ट हाताला आपल्याला संपर्क आला नाही पाहिजे म्हणून आपण अशा पद्धतीने साडीचा वापर आपल्याला करायचा आहे. मोठ्या टबामध्ये पण आपण अशा पद्धतीनं करू शकतो.
मोठा टप
आता कांड्या टाकताना जे आहे ते हे म्हणजे भरून जाऊ नये म्हणून पाणी थोडंसं कमी घ्यायचं आणि असं जरी पाणी जास्त झालं तर थोडंसं ह्याच्यातलं द्रावण वापस काढून ठेवायचं, म्हणजे ह्याच्यातलं पाणी कमी झालं की ते वापरता येते आपल्याला. कांडी हाणताना जे हो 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 बरोबर आहे, लहान मोठी झाली होत आहे तसं, बरोबर.
कांडे कसे आहेत, लहान मोठे आले का? तसं होते ते.
आता हे 15 मिनिट झाल्याच्या नंतर असं व्यवस्थित धरायचं दोघांनी आणि पलीकडच्या त्या ह्याच्यामध्ये बेणे प्रक्रियेसाठी टाकायचं.
पाणी निघलं.
ही पाणी निसरू द्या एकदा इथं. हां ओके, निसरलं की त्याच्यात टाकायचं. पलीकडचं जे द्रावण आहे ते वसंत ऊर्जाचं द्रावण आहे, टाका.
टाकू नको मग.
हां हां बस तसंही केलं तर चालतंय. ओके हां राहू द्या. आता इथं एक 15 मिनिट ठेवा. ज्या शेतकऱ्यांना एवढा कुटाणा करायचा नाहीये त्यांनी काय करायचं बरं का, सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यासाठी आपल्या शेतामध्ये समजा जर अशी सरी असेल काढलेली ऑलरेडी ऊस न लावता बरं का, तर अशा सरीमध्ये सुद्धा पाणी द्यायचं आणि त्याच्यात डोळे खांडून त्याच्यात जरी आपण लावून केली आणि तेच डोळे नंतर काढून घेतले तरीसुद्धा चालतंय. ज्या रानामध्ये तुम्ही लागवड करणार आहे त्या रानामध्ये सरी काढलेली असती आपण, तर अखंड एकच सरी काय करायची, चांगली भिजवायची आणि लांबणीचं जे आहे ते डोळे ह्याच्यात ठेवायचे आणि उगं नॉर्मल माती त्याच्यात टाकून द्यायची. ही जरी प्रोसिजर तुम्ही केलात किंवा त्याच्यामध्ये ते डोळे लई खोल म्हणजे मुळ्या जास्त खोल जाऊ नयेत म्हणून ह्याच सरीमध्ये जरी प्लास्टिकचं अखंड लांब जरी प्लास्टिक हे टाकलं किंवा आपल्याकडं रानडुकरासाठी जरी काही जाळी असती ना, तर ती म्हणजे जाळी म्हणण्यापेक्षा आपण त्याला ग्रीन नेट म्हणतो, तर ती जरी अखंड टाकलं आणि त्याच्यावर जरी डोळे ठेवले आणि त्याच्यावर उगं नॉर्मल माती जरी टाकली तरीसुद्धा आपण तीसुद्धा आपल्याला सोपं जातं आहे. त्या पद्धतीनं सुद्धा आपण करू शकतो एवढा कुटाणा जर करायचा नसेल तर.
आता ह्याच्यातला जो काही ठरलेला टाईम आहे तो आपला 10 मिनिट झालेले आहेत, घ्या उचलून. ही ही आहे असं आता बेणे प्रक्रिया झाल्याच्या नंतर आधी रासायनिकची केली, तिथून एक उचलून ह्याच्यात 15 मिनिट इथं वसंत ऊर्जाची केली ना, आता इथं आपण लागवडीला जे आहे ते चालू करणार आहेत. आता बेण्या कांड्या इथं ठेवायला पडत नाहीत. अशा पद्धतीने इथं उलटून आता काय करायचं आहे, प्रत्येक कांडी जी आहे ती घेऊन चालू करा आता इथं ठेवायला. आता इथं आपण कुठलंही खत टाकलं नाही, कारण की एकदम प्युअर काळी चांगली माती आहे. ज्या ठिकाणी एकदम भुरकी माती तुम्ही वापरताय त्या ठिकाणी एका खताची डॉलर तुम्ही टाकू शकता. उगं नॉर्मल नॉर्मल 4-4 दाणे उगं पडतील अशा पद्धतीने 10-20-20 करू शकता. आता दुसरा विषय, इथं अशा पद्धतीने लगेच कांड्या ज्या आहेत ते ठेवायच्या. कांड्या ठेवताना काळजी एवढीच घ्यायची की बघा, प्रत्येक कांडीचा डोळा जो आहे तो वर आहे, प्रत्येक कांडीचा डोळा वर राहायला पाहिजे. अशा पद्धतीने आपण आता इथून हे बेणं एकदम जवळजवळ जे आहे ते जुडून घ्यायचं किंवा हे करून घ्यायचं. हे अशा पद्धतीने आपण व्यवस्थित डोळ्या जे आहे ते आपण हे करायचे आणि उगं मातीचा नॉर्मल लेअर जो आहे तो, उगं नॉर्मल थर जो आहे तो आपण हे करायचा. हे करत असताना लक्षात घ्या, ओली माती असेल तर ह्याच्यावर जास्त नाचू नका, नाही तर काय होतं हे घट्ट येते रान, नंतर आपल्याला पाणी देऊन हे होईल, पण जास्त न नाचता आपण व्यवस्थित हे करावं. आणि उगं मातीचा जो आहे तो नॉर्मल लेअर जो आहे तो अशा पद्धतीने आपण द्यावा. आणि कांडी पूर्णपणे डोळा पूर्णपणे झाकावा अशा पद्धतीनं आपण एक 2 बोटाचा मातीचा लेअर आपण ह्याच्यावर टाकावा. कुठली कांडी उघडी राहणार नाही, कांडी उघडी राहणार नाही. आणि त्याची जी काही वाढलेल्या पुन्हा मुळे आहेत त्यांना सुद्धा तिथं म्हणजे हे माया भेटली पाहिजे, हे मातीचं हे सगळं भेटलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण नियोजन करावं. शेतकरी बांधवांनो, हे करत असताना डोळा उघडा राहणार नाही, कांडी कसल्याही प्रकारे उघडी राहणार नाही, एवढी काळजी घ्या फक्त. आणि दुसरा विषय आणखीन ह्याच्यामध्ये की लई बोकांनी माती पण जास्त नका टाकू, आती पण नको. जास्त जर माती टाकली ना तर उगवण शक्ती, आता आहे थंडी, थंडीमुळं डायरेक्ट तिकडं उगवण जास्त होत नाही, म्हणून आपण हे प्रयत्न असा हे करतोय. तर जास्त माती पण कामाची नाही आणि उघडं पण चालणार नाही, अशी काळजी फक्त घ्या. 2 बोटाचा थर आला पाहिजे असं करायचं. हे जे आहे ते अंतरल्याच्या नंतर ह्या बेण्यासोबत आलेली जी काही पाचट आहे ना तीच पाचट घ्यायची, अशा पद्धतीनं पाचटीचे कवडे घ्यायचे. आणि हे जे काही अंतरलेलं बेन आहे का त्याच्यावर माती टाकली का त्याच्यावर नॉर्मल पाचटाचा लेअर जो आहे तो भट्टी आपण लावतोय आता ही नॉर्मल पाचटाचा लेअर जो आहे तो आपण अशा पद्धतीनं अंथरून घ्यायचा. आणि हे पाचट सगळं सगळं बेन अंथरून हे सगळं ओके झालं की ती जी काही राहिलेली ताडपत्री जी आहे ना पलीकडची ही, तर ही जी आहे ते अखंड जे आहे ते पूर्ण ह्या पाचटावर टाकून द्यायची. आणि ह्याला जे आहे ते दगडं बाजूला कडनं दगडं ठेवून जे आहे ते ह्याच्यावर बोराटीची झापड टाकून जे आहे ते ही भट्टी 15 दिवसासाठी जी आहे ती अशीच आपण लावून ठेवायची. दुसरा विषय, एक मिनिट थांबा. आता पाणी जे आहे ते आम्ही ह्याच्यात टाकले बरं का. हे पाणी जे आहे ते ह्याच्यावर पाचट टाकायच्या आधी ह्याच्यावर चांगलं भिजलं पाहिजे अशा पद्धतीनं पाणी ह्याच्यावर टाकलेलं आहे. आणि पाणी टाकून हे पुढचं प्रोसिजर आपल्याला करायचं आहे. पाणी टाकण्यासाठी जे आहे ते आपण झारीचा वापर करा किंवा ड्रिपच्याच नळीला जे आहे ते पुढं एक शावर भेटतंय, ते शावर आपण लावून व्यवस्थित दाट पाणी घेऊन जे आहे ते ह्याच्यावर देऊन पुन्हा ही प्रोसिजर करायची आहे आपल्याला. अशा पद्धतीनं आपण मूलभूत बेण्यापासून रोपं आपल्याला तयार करायचे आहेत.